नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, tikkar marathi या तुमच्या लाडक्या आणि आवडत्या YouTube चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आपण जे सामान्य ज्ञानाचा भाग बघतोय त्यामध्ये आपण गेल्या वर्षी ज्या जिल्ह्यांमध्ये प्रश्न घेतले होते ते प्रश्न आपण इथे घेतोय. आज जे प्रश्न आहेत ते नवी मुंबई आणि मुंबई लोहमार्ग जे आहेत पोलीस याचे प्रश्न आहेत, असे मिळून आहेत. एक दोन प्रश्न नवी मुंबईचे, बाकी लोहमार्ग मुंबई जे आहे याचे प्रश्न आहेत आणि ते कशा पद्धतीने आले ते आपण पाहूया. पण नेहमीच सांगतो, प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगतो की जर सगळंच जाणून घ्यायचं आहे आणि जर परीक्षा पास करून घ्यायची आहे किंवा आपण यामध्ये आपलं नियुक्ती व्हायची असेल असं जर आपल्याला वाटत असेल अगदी मनापासून, तर कोणताही व्हिडिओ अर्धवट सोडू नका, कारण अर्धवट माहिती ही तुमच्यासाठीच काय होणार आहे, म्हणजे जसं एक अपूर्ण किंवा कुठलंही ज्ञान जे आहे हे पूर्णत्वाला जेव्हा जातं त्याच वेळेला त्याचं काहीतरी फळ मिळतं. पण अर्धवट जर सोडून दिलं तर मात्र ते तुम्हाला कुठल्याच कामी येणार नाही. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात तर चांगलंच होईल, नाही पाहिलात तर नुकसान तुमचंच होणार आहे, है ना. इथे माझ्या मागे तुम्हाला काय दिसतंय, इथे जे आहे ते दोनशे साठ प्लस रिझल्ट tikkar मराठीचे आपले आहेत आणि पहिल्याच धडाक्यात पहिलाच रिझल्ट आपल्या tikkar मराठीचा हा दोनशे साठ पेक्षाही अधिक आहे, बरोबर आहे. आणि येणाऱ्या परीक्षांमध्ये जास्त असणार आहे. आणि जे आपलं हंड्रेड डेज चॅलेंज आहे त्याच्यामध्ये आपल्याला पाच लाख सबस्क्रायबर करायचे आहेत. खेदाची गोष्ट अशी आहे की सबस्क्राईब करायला तुम्ही आपल्या मित्रमैत्रिणींना सांगत नाही आणि महत्त्वाचं म्हणजे स्वतः जर असेल तर तेही तुम्ही करत नाही. पण सबस्क्राईब केल्याने काय होतं तर आपल्या इकडे जे जे काही जे लेक्चर्स घेतले जातात प्रत्येक फॅकल्टी ते तुम्हाला मिळतं, त्याचं एक वेळ टाइम टेबल मिळतं किंवा त्याचे एक नोटिफिकेशन तुम्हाला येऊन जाते. तर यासाठी मात्र सबस्क्राईब करायचं हा. आणि आपलं शिपाई, चालक, कारागृह, S R P F, bandsman या सर्वांसाठी tikkar मराठीचा जो ठोकळा आहे हा ठोकळा दहा हजार प्रश्नांचा आहे, ज्यामध्ये काय आहे तर मराठी व्याकरण, बुद्धिमत्ता, अंकगणित, सामान्य ज्ञान, सामान्य विज्ञान असं सर्वांचं मिळून आणि तेही टॉपिक वाईज हे सर्व प्रश्न उत्तर संच आपल्या tikkar मराठीच्या ठोकळ्यामध्ये आहेत. आणि हा कुठे मिळेल तुम्हाला तर आपला tikkar मराठीचा जो ॲप आहे त्या ॲपमध्ये ई बुक या विभागामध्ये तुम्हाला मिळणार आहे आणि हा तुम्हाला खरेदी करायचा आहे, हे लक्षात घ्या. ओके, चला पहिला प्रश्न काय, भारतीय राज्यघटनेचे कलम या अन्वये देशात आर्थिक आणीबाणी लागू करता येते. आता यापैकी तुम्हाला जे दिलेलं आहे त्यातला पर्याय क्रमांक सी जो आहे हा योग्य त्याचं उत्तर आहे. राष्ट्रपती काय करतो, राष्ट्रपती हा आणीबाणी करतो, आलं का लक्षात? म्हणजे हा जो आर्थिक आणीबाणी आहे ही आर्थिक आणीबाणीचं कलम कोणतं आहे? तीनशे साठ. आता हे कुठलं आहे? तीनशे बावन्न आणि तीनशे छप्पन्न. आता याच्यामध्ये पाहिलं तर तीनशे बावन्न हे काय आहे? राष्ट्रीय आणीबाणी आहे. इथे लिहिलं राष्ट्रीय आणीबाणी, आलं का लक्षात? आणि इथे काय येणार? इथे राज्य आणीबाणी. राज्य आणीबाणी जे आहे हे कुठलं कलम आहे? तीनशे छप्पन्न, हे आहे तीनशे बावन्न. हे लक्षात ठेवा. हे कुठलं आहे तर राष्ट्रीय, एक मिनिट, राष्ट्रीय आणीबाणी, हे लक्षात ठेवा. ओके, राष्ट्रीय आणीबाणी तीनशे बावन्न, राज्य आणीबाणी तीनशे छप्पन्न, राष्ट्रपती आणीबाणी जाहीर करतो आणि ही आर्थिक आणीबाणी तीनशे साठ, हे आपण जर्मनीकडनं घेतलेलं आहे. त्यामुळे तीन तिघांचाही फरक लक्षात ठेवा. यापैकी तीनशे बावन्न विचारतील, तीनशे छप्पन्न विचारतील, तीनशे साठ विचारतील. कशाशी संबंधित आहे हे मात्र डोक्यात कायमस्वरूपी बसवा. बाजूला होतो किंवा लिहिताना बाजूला होतो कारण ते व्यवस्थित तुम्हाला दिसावं म्हणून. चला पुढचा प्रश्न घेऊया. भारतीय राज्यघटनेप्रमाणे पुढीलपैकी कोणता विषय राज्यसूचीमध्ये येत नाही? यामध्ये पाहिलं तर शेती हा राज्याचा विषय, सार्वजनिक आरोग्य हाही सुद्धा आहे, परराष्ट्र व्यवहार मात्र राज्यसूचीमध्ये येत नाही, बरोबर आहे. म्हणजेच राज्यसूचीमध्ये खालीलपैकी येत नाहीये विचारलंय. पोलीस येतो, सार्वजनिक आरोग्य येतं, शेती येतं, आलं का लक्षात? आता यामध्ये वेगवेगळे विषय आहेत, बरोबर आहे. राज्यसूची, राज्यसूचीमध्ये किती विषय येतात? राज्यसूची जी आहे यामध्ये एकसष्ट विषय आहेत, आलं का लक्षात? आणि त्यापैकी पोलीस, सार्वजनिक आरोग्य, शेती हे सगळे आहेत, पण एकसष्ट विषय लक्षात ठेवा, बरोबर आहे. संघ सूचीमध्ये किती येतात? सत्त्याण्णव. आणि समवर्ती सूची याच्यामध्ये साधारणतः सत्तावन्न विषय येतात. समवर्ती ज्याच्यामध्ये केंद्र सुद्धा करू शकतो कायदा आणि राज्य सुद्धा करू शकतो, असे दोन्ही जे असतात हे समवर्ती सूचीमध्ये असतात. आणि काही उरलेले असतात ते शेष सूची असं म्हटलं जातं. तर समवर्ती, केंद्र, राज्य, समवर्ती आणि शेष असे चार प्रकार आहेत. ओके, हे लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न, भारत देशाचे तिन्ही सेना दलाचे प्रमुख कोण असतात? तिन्ही सेना दल यामध्ये पंतप्रधान, सरन्यायाधीश, भूदल प्रमुख, राष्ट्रपती. पर्याय क्रमांक डी कलम त्रेपन्न जे आहे त्याच्या अंतर्गत काय आहे? त्रेपन्न ए च्या अंतर्गत राष्ट्रपती हे संपूर्ण तिन्ही दल म्हणजे वायुसेना, त्यानंतर स्थलसेना आणि नौसेना, बरोबर आहे. स्थलसेनेचे आपले कोण आहेत? मनोज पांडे प्रमुख आहेत, बरोबर आहे की नाही? स्थलसेना हा दिवस कधी साजरा करतो? पंधरा जानेवारी, बरोबर आहे. वायुसेनेचे विवेकराम चौधरी आहेत प्रमुख आणि वायुसेना आपला दिवस कधी साजरा करतो? आठ ऑक्टोबर, बरोबर आहे. आणि त्याच्यानंतर नौसेना. नौसेना याचे प्रमुख कोण आहेत? हरिकुमार आहेत. आणि त्याचा दिवस कधी साजरा होतो नौसेनेचा? चार डिसेंबरला. आत्ता म्हणजे दोन हजार चोवीस ला पंधरा जानेवारी हा पहिला आला, बरोबर की नाही? हा, तर आता पंधरा जानेवारीला स्थलसेनेचा जो दिवस आहे हा लखनौमध्ये साजरा करण्यात आला, म्हणजे पार पडला. हा महत्वाचा भाग लक्षात ठेवा, बरोबर आहे. सध्याचे सरन्यायाधीश कोण आहेत? डी वाय चंद्रचूड. पन्नासावे पंतप्रधान नरेंद्र मोदी आहेत. आणि भूदल प्रमुख जे मी तुम्हाला सांगितलं सध्या कोण आहेत? मनोज पांडे आहेत, बरोबर आहे. सीडीसी कोण आहेत? अनिल चौहान आहेत, बरोबर आहे. हे लक्षात ठेवा. चला पुढे जाऊया. उजनी धरण कोणत्या नदीवर आहे? पैनगंगा, भीमा, गोदावरी, तापी यापैकी कुठला आहे? भीमा नदी. आलं का लक्षात? भीमा ही कृष्णेची काय आहे? उपनदी आहे, पण ती काय होते? कर्नाटकमध्ये ती कुरगुंडी इथे जाऊन मिळते. कृष्णा आणि भीमेचा संगम कुठे होतो? कर्नाटकमध्ये कुरगुंडी येथे होतो, बरोबर आहे. पण जरी ती उपनदी असली तरी महाराष्ट्रामध्ये खूप तिचं खोरं आहे व्यापलेलं, त्यामुळे तिचा स्वतंत्र अभ्यास करावा लागतो. आणि उजनी धरण ही भीमा नदीवर आहे हे लक्षात ठेवायचं. बरेच त्याच्यामध्ये त्याच्या उपनदी आहेत, आलं का लक्षात? तर या गोष्टी येतात. सर्वात जास्त महाराष्ट्रामध्ये एकोणपन्नास टक्के आहे. तापी ही काय आहे? तापी आणि नर्मदा या कुठल्या आहेत? द पश्चिम वाहिन्यात. ओके, या लक्षात ठेवा. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे काय, तर भीमा या कुठल्या दोन डोंगर रांगांदरम्यान, तर हरिश्चंद्र बालाघाट आणि शंभू महादेव या दोघांमध्ये भीमा नदीचं खोरं आहे, हे लक्षात ठेवा. ओके, समजलं? हे महत्वाचं आहे, या गोष्टीकडे लक्ष ठेवा. ठीक आहे, चला पुढे जाऊया. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म कोणत्या ठिकाणी झालेला आहे? चिखली, रत्नागिरी, सातारा, कोल्हापूर आणि महू. तर पर्याय क्रमांक डी महू, मध्य प्रदेश या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म चौदा एप्रिल कधी झालेला आहे? चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव ला यांचा जन्म झाला, बरोबर आहे. आणि सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन्न साली त्यांचा काय झाला? मृत्यू झाला, बरोबर की नाही? तर महू या ठिकाणी मध्य प्रदेशमध्ये त्यांचा जन्म झालेला आहे. बाकी एवढे महान व्यक्ती आहेत, एवढ्या छोट्याशा का म्हणजे वेळ आपल्याकडे कमी आहे आणि एवढ्या कमी वेळामध्ये, कारण हे यांच्याबद्दलचं सांगणं म्हणजे शब्दच नाही आहे, बरोबर की नाही? जे आहे महत्वाचं ते इथे सांगितलेलं आहे. चिखलीला आपले लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांचा जन्म झालेला आहे. त्यानंतर इथे सातारा, कोल्हापूर तुम्हाला दिसतच आहे. पण महत्वाचं मध्य प्रदेशच्या बाबतीत जर आत्ता सध्याच्या घडीला सांगायचं झालं तर मध्य प्रदेशमध्ये कुनो नॅशनल पार्क आहे, जे आपण बिबटे जे म्हणतो, जे आता सध्या प्रोजेक्ट मोठा गाजावाजा झालेला आहे. नऊ बिबट्यांचा तिथे मृत्यू झाला. हा नामिबियाकडनं आणि आफ्रिकेकडनं जे आणले होते त्यामध्ये बऱ्याच बिबट्यांचा मृत्यू झाला. पण कुनो नॅशनल पार्क हे मध्य प्रदेश. त्याचबरोबर चोपन्नावा टायगर रिझर्व्ह जो आहे, कुठला? चोपन्नावा टायगर रिझर्व्ह, तो कुठला आहे? राणी दुर्गावती. हा भारताचा चोपन्नावा आणि मध्य प्रदेशचा सातवा. हे सध्याच्या कुठल्याही परीक्षेमध्ये तुम्हाला विचारलं जाऊ शकतं. ही माहिती तुमच्याकडे महत्वाची असू दे. चला पुढचा प्रश्न काय आहे? टार्गेट कॉम्बो बॅच जो आहे, ही बॅच जी त्याची फीज असते तुम्हाला दोन हजार पाचशे, यामध्ये मराठी व्याकरण, अंकगणित, बुद्धिमत्ता, सामान्य ज्ञान, ज्यामध्ये दररोज चार तास लाईव्ह लेक्चर आहेत, रेकॉर्डेड लेक्चर एक वर्षापर्यंत अमर्यादित वेळेत, स्पेशल पीवाय क्यू आहेत दोन ते तीन वर्षाचे, दररोज टॉपिकनुसार एमसीक्यू, दररोज टॉपिकनुसार पीडीएफ, ई बुक विषयानुसार दहा ई बुक आहेत, चालू घडामोडी मासिक, त्रैमासिक, सामासिक, शंभर पेक्षाही जास्त सराव प्रश्नपत्रिका संच स्पष्टीकरणासहित, doubt session, audio visual weekly आणि कोर्स संपल्यानंतर दहा लाईव्ह मॉक टेस्ट, म्हणजे एवढं सर्वच्या सर्व तुम्हाला दोन हजार पाचशे मध्ये उपलब्ध आहे. अधिक माहितीसाठी काय करायचं मग eight two double three double zero seven three seven three वर कॉल करायचा, जेणेकरून तुम्हाला याबद्दलची अधिकची माहिती मिळेल. पुढचा प्रश्न काय आपला? पुढचा प्रश्न आहे, सन एकोणीसशे तीस मध्ये कोणत्या भारतीयास भौतिकशास्त्राचं नोबेल पारितोषिक मिळालेलं आहे? Doctor Subrahmanyan, Amartya Sen, C V Raman यापैकी नाही. तर याचं उत्तर काय आहे? C V Raman. एकोणीसशे तीस साली यांना रमण इफेक्ट या नावाने पहिला नोबेल पारितोषिक कोणाच्या रूपाने मिळाला? रवींद्रनाथ टागोर. कधी मिळाला? एकोणीसशे तेरा. कळलं? आणि कुठलं? गीतांजली या त्यांच्या काव्य संग्रहाला, बरोबर आहे. हे पहिली व्यक्ती. आणि सी व्ही रमन यांना एकोणीसशे तीस मध्ये रमण इफेक्ट आणि एकोणीसशे चोपन्न ला ज्या वेळेला भारतरत्नाची सुरुवात झाली पुरस्काराची, त्या एकोणीसशे चोपन्न साली तीन मानकरी होते, त्यापैकी सी व्ही रमन होते. आला का लक्षात? सी व्ही रमन जे आहेत त्यापैकी एक होते ज्यांना पहिला भारतरत्न मिळाला. या वर्षी दोन हजार चोवीस ला पाच जणांना भारतरत्न मिळालेला आहे. आला का लक्षात? ते कोणते आहेत ते तुम्ही कमेंट्समध्ये मला सांगायचं. दरवेळेला आपणच माहिती सांगितलं, बरोबर? तुम्ही काय होता, अवलंबून राहता, काय चुकलं ते तुम्हाला कळायला पाहिजे, म्हणून तुम्ही कमेंट्समध्ये सांगायचं किती या वर्षी पहिल्यांदाच असं झालंय. आतापर्यंत कसं होतं, एकोणीसशे नव्याण्णव ला फक्त चार जणांना देण्यात आला होता, पण दरवेळेला तीन जणांना देण्यात येतो, एक तीन असं होतं. पण एकोणीसशे नव्याण्णव ला हा चार झाला, पण चार नंतर पहिल्यांदाच असं झालंय की पाच जणांना देण्यात आलंय. आतापर्यंत त्रेपन्न त्रेपन्न मानकरी झालेले आहेत आणि जे त्रेपन्नावे आहेत ते आहेत कोण? स्वामीनाथन, जे हरित क्रांतीचे जनक आहेत, बरोबर आहे. तर ते त्रेपन्नावे आहेत आणि पाचवे, कळलं, जे आज दोन हजार चोवीस ला या वर्षी त्यांची नावांची घोषणा झाली आणि ते आता दिले गेलेले आहेत, कळलं.
अमर्त्य सेन यांना सुद्धा मिळाला एकोणीसशे सत्त्याण्णव ला नोबेल पुरस्कार अर्थशास्त्रामध्ये, बरोबर की नाही. महाराष्ट्रात मुंबई उच्च न्यायालयाचे खंडपीठ खालीलपैकी कोठे नाही? आता कोठे नाही म्हटल्यावर मुंबईला आहे, छत्रपती संभाजीनगर आहे आणि नागपूर आहे, म्हणजेच पुण्याला नाही आहे, हे आहे, बरोबर आहे. म्हणजे उत्तर काय आपलं पुणे. आता यामध्ये बघितलं मुंबई उच्च न्यायालयाची स्थापना कधी झाली आहे तर अठराशे बासष्ट मध्ये झाली. ऍक्ट कधी आला होता? अठराशे एकसष्ट मध्ये आला होता. त्यावेळेला आपला व्हॉइसरॉय कोण होता? कॅनिंग होता, बरोबर आहे. कारण अठराशे सत्तावन्नचा उठाव झाला आणि त्याच्यानंतर काय झालं, ब्रिटिश साम्राज्याच्या अंतर्गत आलं, ईस्ट इंडिया कंपनीला टाळं लावलं गेलं आणि त्यानंतर भारताचा गव्हर्नर जनरल हा भारताचा काय झाला, व्हॉइसरॉय झाला. त्यामुळे पहिला व्हॉइसरॉय आणि त्याच्याच कालखंडामध्ये अठराशे एकसष्ट मध्ये काय झालं तर ऍक्ट आला आणि अठराशे बासष्ट मध्ये कलकत्ता, मद्रास आणि मुंबई म्हणजेच बॉम्बे या उच्च न्यायालयाची स्थापना झाली. सध्याचे देवेंद्र उपाध्याय हे सत्तेचाळीसावे मुख्य न्यायाधीश आहे. मुख्य न्यायाधीशांची निवड कोण करतं? राष्ट्रपती. आलं का लक्षात? नियुक्ती, कळलं? आणि त्यांना शपथ हा राज्यपाल देतो. एवढी गोष्ट महत्वाची लक्षात ठेवा. राष्ट्रपती हा सर्वोच्च न्यायालयातले सरन्यायाधीश आणि इतर न्यायाधीश, तसंच उच्च न्यायालयातले मुख्य न्यायाधीश आणि इतर न्यायाधीश या सर्वांची नियुक्ती हा राष्ट्रपतीच करतो. कळलं? ही गोष्ट लक्षात ठेवा, पुण्यामध्ये नाही. हा, पुढे जाऊया. भारतीय मिसाईल मॅन म्हणून कोणास ओळखलं जातं? Vikram Sarabhai, doctor Homi Bhabha, doctor A P J Abdul Kalam, doctor Sarvepalli Radhakrishnan. यापैकी काय एपीजे हा अब्दुल कलाम हे कितवे आहेत? आपल्या भारताचे अकरावे राष्ट्रपती. दोन हजार दोन ते दोन हजार सात हा त्यांचा कालखंड आणि या बऱ्याच त्यांनी केलेले आहेत आणि त्यांना भारतरत्न हा सुद्धा पुरस्कार मिळालेला आहे. तो तुम्ही कमेंट्स मध्ये सांगायचा आहे कधी. होमी भाभा हे अणुऊर्जा आयोगाचे पहिले अध्यक्ष, बरोबर आहे. एकोणीशे अठ्ठेचाळीस साली होमी भाभा अणुऊर्जा आयोगाचे अध्यक्ष होते आणि त्यांच्याच अध्यक्षतेखाली आणि त्याच्यानंतर पहिली अणुभट्टी झाली होती ती अप्सरा नावाची, आलं का लक्षात? आणि नंतर तारापूर इथे काय झालं, पहिला वीज प्रकल्प उभा राहिला, म्हणजेच न्यूक्लिअर फ्युजन याद्वारे वीज निर्माण करण्यात येऊन आणि मग तारापूर इथे या प्रकल्पांतर्गत वीज निर्मिती झाली. विक्रम साराभाई हे इस्रोचे पहिले काय होते, अध्यक्ष होते. इस्रोची स्थापना कधी झाली? पंधरा ऑगस्ट एकोणीसशे एकोणसत्तर, बरोबर आहे. स्वामीनाथन हे सध्याचे आहेत अध्यक्ष आणि त्यांच्याच अध्यक्षतेखाली आता काय झालेलं आहे, हे चंद्रयान तीन आणि आदित्य एल वन म्हणजेच जे सूर्याबद्दलचा अभ्यास करणार आहे, बरोबर आहे. तर या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवा. विक्रम साराभाई, डॉक्टर होमी भाभा, सर्वपल्ली राधाकृष्णन, बरोबर आहे, आपले उपराष्ट्रपती होते आणि नंतर राष्ट्रपती पण होते. तर सर्वपल्ली राधाकृष्णन हे पाच सप्टेंबर आपण शिक्षक दिवस म्हणून साजरा करतो. आणि एकोणीसशे चोपन्न मध्ये पहिले जे काही मानकरी होते, अलग लक्षात, सी राजगोपालाचारी, सर्वपल्ली राधाकृष्णन आणि सी व्ही रमण, त्यापैकी सर्वपल्ली राधाकृष्णन हे एकोणीसशे चोपन्न साली पहिले भारतरत्नाचे मानकरी. ओके, चला पुढे बघूया.
जसं इथे मिसाईल मॅन म्हणून आहे, मिसाईल वुमन म्हणून टी सी थॉमस, आलं का लक्षात? हे नाव लक्षात ठेवा. हा, टी सी थॉमस या यांना आता दोन हजार मागच्या वर्षी दोन हजार तेवीसचा काय मिळाला होता? लोकमान्य टिळक पुरस्कार मिळाला होता, हे लक्षात ठेवा. ओके, पोलीस खात्यातील कोणते पद हे केवळ आणि केवळ फक्त पदोन्नतीनेच भरले जाते? पोलीस उपनिरीक्षक, पोलीस पोलीस उपनिरीक्षक, पोलीस उपाधिक अधीक्षक, पोलीस निरीक्षक आणि पोलीस अधीक्षक. तर याच्यातलं पोलीस निरीक्षक जे आहे हे पद काय आहे? पोलीस निरीक्षक हे पद केवळ आणि केवळ पदोन्नतीनेच भरलं जातं. कळलं? बाकी आता जसं एम पी एस सी जे आहेत, या एम पी एस सीच्या परीक्षा देऊन तुम्ही याच्यामध्ये डायरेक्ट म्हणजे त्या पदाला जाता, किंवा जर तुम्ही पोलीस शिपाई म्हणून लागलात, पण तसं जाण्यासाठी तुमची तेवढी वर्ष झालेली पाहिजेत सेवेची आणि आतल्या परीक्षा देऊन तुम्ही या पदापर्यंत जाता. पण हे जे पद आहे पोलीस निरीक्षकाचं हे पदोन्नतीनेच भरलं जातं. ओके, चला पुढचा प्रश्न घेऊया. भारतीय राज्यघटनेमध्ये कोणत्या कलमात भारताच्या प्रत्येक नागरिकांचं कर्तव्य नमूद करण्यात आले? त्रेपन्न ए, पन्नास अ, बावन्न ए, एकावन्न ए. पर्याय क्रमांक डी. आलं का लक्षात? आता हे काय आहे? स्वर्ण सिंह समिती जी आहे ही समिती, या समितीने जो अहवाल म्हणजे ही समिती स्थापन झाली होती कुठली, तर बेचाळीसावी घटना दुरुस्ती. काय बरं? घटना दुरुस्ती. आलं का लक्षात? आणि ही कधी होती? एकोणीसशे शहात्तर ला. समजलं? आणि त्याच्यामध्ये दहा मूलभूत कर्तव्य टाकण्यात आली. आलं का लक्षात? आणि हे कुठे आहे? त्रेपन्न ए मध्ये टाकण्यात आले. मग आता किती आहेत सध्या? सध्या अकरा मूलभूत कर्तव्य आहेत. कळलं? किती आहेत? अकरा मूलभूत कर्तव्य. आणि ही जी आहे ही शहाऐंशीवी घटना दुरुस्ती, बरोबर आहे. आणि याच्यामध्ये आणखीन एक टाकण्यात आला आणि आता किती झाले? आधी दहा होते, अधिक एक बरोबर अकरा. आलं का लक्षात? आणि कधी झाली? दोन हजार दोन ला. ही घटना दुरुस्ती कधी आली? दोन हजार दोन ला. ही लक्षात ठेवा. आणि कोणत्या भागामध्ये येते हे? भाग चार ए मध्ये, हे लक्षात ठेवा. ठीक आहे. संविधानाचा भाग चार ए मध्ये काय आहे? एक्कावन्न अ मध्ये नागरिकांसाठी मूलभूत कर्तव्य आधी ही नव्हती, पण जेव्हा इमर्जन्सी म्हणजे आणीबाणी पहिल्यांदा लावली गेली इंदिरा गांधींच्या काळात एकोणीसशे पंच्याहत्तरच्या काळात, त्यावेळेला याची गरज भासली भासली आणि नंतर स्वर्णसिंह समिती स्थापन करण्यात आली, बेचाळीसावी घटना दुरुस्ती. ठीक आहे, तर ही जुजबी माहिती महत्वाची तुम तुम्हाला माहिती असली पाहिजे. ओके, तर हे आपले असे प्रश्न होते, बरोबर आहे. tikkar मराठीचा ॲप डाउनलोड करून घ्यायचा आहे आपल्या मोबाईलमध्ये आणि त्याचबरोबर tikkar मराठीची tikkar मराठीची टेलिग्राम लिंक जी आहे ही जॉईन करून घ्यायची आहे, कारण यावर बरेच काही पीडीएफ आपले असतात, माहिती मिळते तुम्हाला. आणि तुमचे मित्रमैत्रिणी किंवा तुमच्या ओळखीचे जे कोणी असतील त्याला tikkar मराठीच्या जे काय आपले यूट्यूब चॅनल आहे, आपला ॲप आहे, ॲप डाउनलोड करायला सांगा, कारण सगळं स्पर्धा परीक्षांसाठी असतं. आणि तसंच आपलं यूट्यूब चॅनल जे आहे त्याला काय करायला सांगा, सबस्क्राईब करायला सांगा. तसंच आपली लिंक जी आहे, जी आपण यूट्यूबला बघतो ती लिंक शेअर करत जा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, बरोबर की नाही. तर अशी ही माहिती आपण आज घेतलेली आहे. अभ्यास आपण जर व्यवस्थित केला, बघा एकच गोष्ट, परीक्षेची भीती आपल्याला का वाटते, कारण आपला जर अभ्यास झाला नसेल तर आपल्याला मनामध्ये एक भीती असते की आपला खरोखर आपण आपलं सिलेक्शन होईल का, आपली निवड केली जाईल का. मग ही जर भीती काढायची असेल तर मेहनत तर केलीच पाहिजे. अभ्यास पूर्ण झाला, ज्या व्यक्तीचा अभ्यास पूर्ण होतो त्याला कशाचीच भीती नसते. त्यामुळे अभ्यास करत राहा, सराव करत राहा, कठोर मेहनत घ्या, त्या कठोर मेहनतीचं फळ नक्कीच तुम्हाला मिळणार आहे. बस एवढंच म्हणेन. हा, घाबरू नका, tikkar marathi आणि मी सदैव तुमच्या बरोबर आहे. हा ठीक आहे, चलो then bye, take care, जय हिंद.